मराठी शाळा बंद पाडून शिक्षणाच्या खासगीकरणाच्या निषेधार्थ सरकार विरोधात ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन तर्फे शिक्षण वाचवा शाळा वाचवा नागपूर येथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनावर हल्लाबोल मोर्चा काढण्यात येणार असल्याचे पत्रकार परिषदेमार्फत सांगण्यात आले.
आज आपण पत्रकार परिषद ठेवलेली आहे, काय म्हणणार?
मी Comrade Ananta Karale, All India Student Federation राज्य कार्यकारिणी सदस्य. या महाराष्ट्र सरकारने मराठी शाळा बंद पाडून जो खाजगीकरणाचा सपाटा लावलेला आहे, त्या संदर्भात आमची पत्रकार परिषद आहे. 12 डिसेंबर 2025 रोजी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं हिवाळी अधिवेशनावर विद्यार्थ्यांचा एल्गार मोर्चा आहे आणि महाराष्ट्र सरकारनं 18,000 शाळा या दत्तक देण्याचा जो त्यांचा प्लॅन आहे, जो निर्णय आहे, हा हाणून पाडण्यासाठी आम्ही विद्यार्थी एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने 419 ITI सुद्धा, जे शासकीय ITI आहेत ते सुद्धा त्यांनी खाजगीकरण करण्याच्या मार्गावर आहेत, ते पण त्या ट्रस्टी लोकांना देतो असं म्हणतायत. म्हणजे मला सांगा, जर शासकीय ITI मध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी गरीब शिकतात.
ट्रस्ट म्हणजे कोणाला देणार? नेमकं ट्रस्ट म्हणजे कोणते ट्रस्ट?
हे ट्रस्टी मंदिर, जे मंदिराचे ट्रस्टी असतात त्यांना हे शाळा देणार. मराठी शाळा असतील, सरकारी शाळा असतील, ITI असेल आणि यांचं सरकार म्हणते की नियंत्रण असेल आमचं याच्यावर. हे पूर्णपणे खोटारडं सरकार आहे. यांना बहुजनांना शिकू द्यायचं नाही, यांना शाळा बंद पाडून पुन्हा हुकुमशाही तानाशाही आणायची आहे.
या शाळा ज्या ट्रस्टला जाणार आहेत, मग ते ट्रस्ट चालवणार आहे का मग शासन चालवणार? त्याला काय ट्रस्ट काय म्हणतात?
आता या सरकारचं कसं आहे माहितीये का, हे बोलतात एक आणि करतात एक. हे म्हणतात की ट्रस्टी शाळा चालवतील, आमचं नियंत्रण असेल. मला सांगा, ट्रस्टी शाळा ज्यावेळेस चालवतो, आज अडाणी अंबानी आपण बघतो, लाईट बिल, स्मार्ट मीटर सारख्या अशा गोष्टी आणतायत, लोकांना जास्त बिल येते. मग हे जर यांनी जर ट्रस्टीला जर शाळा दिल्या तर पूर्णपणे त्या शाळाचं खाजगीकरण करून टाकतील, विद्यार्थ्यांना फीस वाढवतील, विद्यार्थ्यांकडून वेगवेगळ्या परीक्षेचे फीस घेतील, ऍडमिशनच्या प्रवेशासाठी फीस घेतील. पूर्णपणे हे सरकारचं धोरण खाजगीकरणाचंच आहे.
आपल्या मोर्चामध्ये शिक्षक संघटनेचा पण सहभाग आहे का? असेल तर कोणकोणती संघटना?
शिक्षक संघटनाचा आमच्यामध्ये त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. ESU नावाची एक संघटना आहे. आम्हाला कराळे मास्तरनी सुद्धा, जे वर्ध्याचे कराळे मास्तर आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे ASF ला, विद्यार्थी मोर्चाला आणि असे विविध संघटनेचा आम्हाला पाठिंबा आहे त्याच्यामध्ये.
आपल्या शहरात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद शहरात किती शाळा सध्या बंद केल्या आहेत शासनाने?
या आम्ही ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या आमच्या कार्यकर्त्यांनी, मी स्वतः या संभाजीनगरमध्ये आम्ही फिरत असताना आम्हाला जवळपास 7 शाळा त्यांनी बंद केल्याचं आम्ही बघितलं. शताब्दी नगरची शाळा असेल, त्याच्यानंतर हनुमान नगरची असेल, रोजाबागची शाळा असेल, त्या शाळेमध्ये विद्यार्थी म्हणजे त्यांनी सांगितलं की विद्यार्थी नाही पण आम्ही बंद करतोय, पण त्यांनी फॅसिलिटीज दिल्या नाही विद्यार्थ्यांना. आम्ही तिथल्या लोकांना, स्थानिक लोकांना भेटलो, ते म्हणतात की तिथं विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण जेवढ्या वर्ग तेवढे शिक्षक नाहीत. म्हणजे सरकार भरती सुद्धा करत नाही. तो सुद्धा आमचा मुद्दा आहे की टीईटी मार्फत शिक्षकांची भरती तात्काळ घेण्यात यावी. प्रत्येक शाळेला निधी जो येतो तो निधी पूर्णपणे शाळेला वापरला पाहिजे. ही सुद्धा आमची मागणी विद्यार्थी एल्गार मोर्चामध्ये असेल. असं
सुविधा कोणकोणत्या सुविधा नव्हत्या? आपण स्वतः समोर तिथे गेला होता, सुविधा कोणकोणत्या नव्हत्या?
आम्ही बघितलं शाळामध्ये की बरोबर बेंच नाहीत, त्याचबरोबर लॅब नाही, अभ्यास वाचनालय नाही, रोज वृत्तपत्र येत नाहीत. शिक्षकांना आम्ही विचारलं तर सरकार ते म्हणतात की आम्हाला आयुक्तवाले फंडच देत नाहीत, मग आम्ही तरी कुठून या गोष्टी उपलब्ध करायच्या? कॅम्प्युटर लॅब नाही विद्यार्थ्यांना. या गोष्टीमुळे ती शाळा बंद पडली. या जवळपास 7 शाळा आहेत संभाजीनगरमधल्या ज्या बंद पडल्या.
आपलं नाव?
मी comrade Ananta Karale, All India Student Federation Maharashtra राज्य कार्यकारिणी सदस्य.